Yes, thank you. एक नंबर क्वालिटी आहे समोर ना, आपल्या इकडे जायचं. तर अशा प्रकारे माझे या ठिकाणी हे झालं का बाबा. तर अशा प्रकारे कांपुंग बारू ह्या रेल्वे त्याच्या आईला मेट्रो स्टेशनमधनं बाहेर पडलो. तर मित्रांनो, फायनली माझ्या पाठीमागं पेट्रोनास ट्विन टॉवर आहे, म्हणजे मगापासून माझ्या मागच आहे ती. जय शिवराय मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला आज पहिला दिवस मलेशियातला Kuala Lumpur मध्ये. हॉटेलमध्ये चेक इन वगैरे केलं, 2 तासाची मस्त झोप घेतली आणि फ्रेश होऊन बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या आता जस्ट ऊसाचा रस घेतला. ऊसाचा रस म्हणजे 5 रिंगीटला, म्हणजे आपल्याकडचं 105 रुपये, 105 रुपयाच्या आसपास आपण म्हणू शकतो. तर आमची रूम ह्या एरियामध्ये आहे, पसारसेरी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आणि बरोबरच आमच्या रूमच्या पाठीमागच्या रस्त्यावर ही आहे बिल्डिंग. आणि ही आहे जगातली सगळ्यात उंच 2 नंबरची बिल्डिंग. म्हणजे 1 नंबरची जी आहे ती बुर्ज खलिफा आहे, त्यानंतर कुठलीही बिल्डिंग मोठी असेल तर ही. तर ह्या बिल्डिंगचं काम आता जवळपास कंप्लीट होत आलेलं आहे. ऑगस्टमध्ये ही बिल्डिंग ओपन व्हायची होती, पण प्रॉब्लेम असा की आतलं काही काम राहिल्यामुळं ते होऊ शकले नाही, त्यांनी तारीख पोस्टपोन केली. तर अशी ही बिल्डिंग लवकरच ही पण चालू होईल. जशी पेट्रोनास टॉवरमध्ये सर्व व्हिजिटर जाऊन, पेट्रोनास टॉवरमध्ये सगळे लोक जाऊन व्हिजिट करतात, तसंच ह्या बिल्डिंगमध्ये सुद्धा तो वाला ऑप्शन असणार आहे. ओके, चला. तर अशा प्रकारे आता वाजले 6:30, म्हणजे इंडियामध्ये आता जवळपास 3:30 वाजले असतील. झाले आता सगळ्यांचं ज्यूस पिऊन झालंय. आम्ही आता निघतो मेट्रो स्टेशनला. पसारसेनी मेट्रो स्टेशनवरनं आम्ही कंपुंग बारू असं काहीतरी नाव आहे तिथं जाणार आहे. आणि मलेशियामध्ये तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस आपल्या परदेशात आल्यानंतर सिम कार्डची गरजच असते. तर सिम कार्ड घेण्यासाठी क्लुक या ॲप्लिकेशनचा तुम्ही वापर करू शकता. एकदम इन्स्टंट डिलिव्हरी आहे. ई सिम तर एकदम मेलवरच त्याचं कन्फर्मेशन येतं. हा जो QR आहे हा QR scan करून तुम्ही ते सिम घेऊ शकता एकदम इझिली, एकदम कमी पैशामध्ये. तर आता आम्ही निघतो. हॅलो. तर आम्ही आता निघतो मेट्रो स्टेशनकडे. माझी गँग माझं वाट बघत बसली असेल, मी हिंडतोय आता इकडं. चला निघू, नाहीतर माझ्या नावानं ठाव ठो ठो बोंबलतील. लागली का तेच.
तर अशा प्रकारे आता पहिला पॉईंटकडे आम्ही निघालोय. कांपुंग बारू मेट्रो स्टेशनकडे जायचं आहे आम्हाला. आता आम्ही पसारसेनी मेट्रो स्टेशनवर आलोय. अगदी समोरच आपलं गेस्ट हाऊस आहे. तर इथल्या स्टेशनवर आलोय. आता कॉईन घ्यायचे आणि कांपुंग बारू तिथल्या मेट्रो स्टेशनला उतरायचं आणि तिथून चालत काही अंतरावर सलोमा लिंक ब्रिज आहे. एक नंबर क्वालिटीचा जगमगाट तिथं असते, लाईटी बिटी आणि व्हिडिओ बिडिओ फोटो बिटो सगळं बाहेर निघते. तिथून चालत चालत पेट्रोनास ट्विन टॉवरकडे आपल्याला जायचं. चला निघूया. आता आम्ही कांपुंग बारू या रेल्वे मेट्रो स्टेशनवर उतरलोय. आता आम्हाला बाहेर जायचं. रंगीबेरंगी एक नंबर क्वालिटीचं पूल आपल्याला बघायचं असेल तर इथे यावं लागतं. इथून आता अगदी काही अंतरावर एकदम पायी गेल्यानंतर आपल्याला तो पूल पाहायला मिळतो. तर पसारसनी एक असं मेट्रो स्टेशन आहे, तिथून सगळीकडची कनेक्टिव्हिटी आहे. केएल सेंट्रलसुद्धा जवळच आहे आणि अनेक मेट्रो स्टेशनची कनेक्टिव्हिटी तिथून होते. त्यामुळे त्या भागात जर रूम मिळाली, जसं की चायना टाऊन आणि काय त्याचं नाव त्याच्या आईला, हां सेंट्रल मार्केट आणि चायना टाऊन, त्या भागात जर रूम मिळाली तर एक नंबर क्वालिटीचं काम होऊन जाते. आता मी आलोय इथं, मी माझा कॉईन टाकतो आणि पास होतो. ओके, तो असं झालं मी पास. आपल्याला जायचं आता वरी. तर अशा प्रकारे कांपुंग बारू ह्या रेल्वे त्याच्या आईला मेट्रो स्टेशनमधनं बाहेर पडलो आणि बाहेर आल्या आल्या माझ्यासमोर एक नंबर क्वालिटीचा नजारा आहे आणि तो म्हणजे असा समोर अगदी पेट्रोनास टॉवर आणि हा जो ब्रिज दिसतो त्याचं नाव आहे सलोमा लिंक ब्रिज. ॲक्च्युली त्या लिंक ब्रिजसाठीच आपण इथं आलो आहे. तिथून पास म्हणजे इथला जो नजारा आहे तो एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि आता म्हणजे इव्हिनिंग होत आली, म्हणजे रात्र व्हायला लागली, थोडी थोडीशी अंधार पडायला लागलाय. पेट्रोनासचे बरेपैकी लाईट्स लावले गेलेत. इथला नजारा एक नंबर क्वालिटीचा असणार आहे. आता आम्ही वरी जातो आणि तिथून पास होतो. एक नंबर असा व्ह्यू आहे. वाह, त्या आईच्या गावात धिगाणा झाला. आमची गँग लिफ्टमधून वरी आली आणि आम्ही चालत आलो. गोकुळ आणि मी खूप थकलो. आणि हेच ते फोटो पॉईंट प्लेस आहे, थोडंसं उंचावर आहे, एक 2-3 मजल्यावर. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता पेट्रोनास ट्विन टॉवर एकदम स्पष्ट दिसतो. आणि हाच तो सलोमा लिंक ब्रिज आहे. हा जो रंगबिरंगी ब्रिज आहे ना तो मस्ट विजिट आहे. इथं नाही आलं म्हणजे काय नाही आल्यासारखं आहे. इथून नजारा तुम्हाला एक नंबर क्वालिटीचा मिळेल आणि इथून तुम्ही भारी असा व्ह्यू एन्जॉय करू शकता. आता आमची गँग इकडे आली ना, आम्ही इथून जाणार आहे, इथून पास होतो. इथल्या लाईट्स बदलत राहतात, त्यामुळे प्रत्येक वेळेस वेगळं काही ना काही दिसतं. मजा यायला लागली त्याच्या आईला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या सलोमा ब्रिजमधनं बाहेर आलो आणि इथं आलो. इथे एक चौक आहे हा. ह्या चौकामध्ये सगळी ही जी गँग थांबली ना पाठीमागं, ही सगळी फोटोग्राफी करते. इथले काही लोक प्रोफेशनल फोटोग्राफी करतात. 10 रिंगेटला एक फोटो आयफोनमध्ये काढून आपल्याला इयर ड्रॉप करतात झाप करण्या. तर 10 रिंगेट थोडं जास्त वाटतंय. आता आपण कमीत कमी 5-6 फोटो जर काढणार, 500-600 रुपये आसपास बिल होते. तर पाठीमागं तुम्ही माझ्या बघू शकता की पेट्रोनास टॉवर किती क्लीन अँड क्लिअर दिसते इथून. आणि आज पावसाचं वातावरण नसल्यामुळे सगळं क्लिअर दिसायला लागले. सगळी गँग इथं फोटोग्राफीमध्ये बिझी आहे. मी पण थोडी फोटोग्राफी या ठिकाणी केली आणि नजारा एक नंबर आहे. इथं तुम्ही 2 वेळेस आलं पाहिजे, एक तर दुपारी. आता आम्ही उद्या नाही, एक परवाच्या दिवशी वगैरे दुपारी येतोय. उन्हामध्ये एकदा पेट्रोनास टॉवरचा नजारा बघायचा आहे आणि रात्रीचा नजारा अतिशय क्वालिटीचा असतो. रात्री मी अनेक व्हिडिओमध्ये बघितलं होतं की लाईट बीट असते जळलेल्या वरी, पण आता फक्त पांढरी लाईट आहे. ठीक आहे, जे असेल ते असेल. आता आम्ही इथं फोटोग्राफी करतो बऱ्यापैकी आणि निघतो इथून. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी 10 रिंगीटमध्ये 6 फोटो आमचे ठरलेले आहेत. दादाकडे चांगली लाइटिंग आहे आणि आयफोन 16 Pro Max आहे. बघूयात काय कलागिरी दाखवतोय. चालू केलं गेम? चालू केलं का?
You pretend, okay, hello. You pretend you hold your bag like this. No, no, you hold like this.
ऐसे Okay.
Yeah.
हां, तर या ठिकाणी मित्रांनो अशी घातली की हां अच्छा.
This, yes.
तर अशा प्रकारे माझे या ठिकाणी हे झालं का बाबा?
तर मित्रांनो, फायनली माझ्या पाठीमागं पेट्रोनास ट्विन टॉवर आहे. म्हणजे मगापासून माझ्या मागच आहे ती, पण आता एकदम मोठं असं दिसतंय, कॅमेऱ्यामध्ये मावत पण नाही आणि एवढं उंच आहे ना, आता शेवटचे शेंडे त्याचे दिसायचे बंद झालेत. तर हे ट्विन टॉवर जगातलं सर्वात उंच असं ट्विन टॉवर आहे. तर काय भयंकर नजारा आहे. आता आतमध्ये आपल्याला जायचं इथं आणि तिकीट मिळतंय बघायचंय 7 तारखेचं, कारण की 3 ते 4 दिवस सगळं बुकिंग फुल असतं, सोल्ड आउट असते तिकीट, आपल्याला काय मिळणार नाही. आपण 7 तारखेचं तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करतोय. आतमध्ये जाऊयात, बघूयात काय नजारा आहे. काय नजारा भयंकर आहे, भारी, एक नंबर क्वालिटीचा. च्या आईच्या गावात. तर अशा प्रकारे आम्ही तिकीट घेण्यासाठी खाली आलेलो आहे.
Please choose a different date, okay? For 6. No.
6 ला कुठे जाणार आपण?
Why 7?
So totally fully sold out.
So available are only.
We can available ticket only one.
अरे फक्त 15 मिनिटासाठी येते.
There is available ticket.
चारच.
Non Malaysian.
बाबा, 127.
अच्छा गावात. नाही, मी चालले, मला नाही जायचं आत.
एकच आहे ना?
Okay.
Then I will select song and rap rap वाजविंग.
Okay.
सलोमा link ब्रिजवरून आम्ही सावकाश ट्विन टॉवर्सकडे चाललो होतो. संध्याकाळची वेळ होती आणि संपूर्ण Kuala Lumpur जणू सोन्याच्या प्रकाशात न्हावून निघालं होतं. समोर दिसत होते ते उंचच उंच राक्षस Petronas Twin Towers, प्रकाशात चमकणारे, आकाशाला भिडणारे आणि मनाला थक्क करणारे. थोड्या वेळाने कळलं की आत प्रवेश करण्यासाठी 6 दिवस आधी ऑनलाईन तिकीट बुक करावं लागतं आणि आम्ही ते केलं नव्हतं, त्यामुळे वर जाणं शक्य झालं नाही. पण खरं सांगायचं तर बाहेरचा परिसर इतका सुंदर होता की त्यानेच सगळी भरपाई केली. 1998 साली बांधलेले हे टॉवर्स त्या काळी जगातील सर्वात उंच इमारती होत्या. तब्बल 88 मजले आणि 452 मीटर उंची. 41 आणि 42व्या मजल्यावर असलेला स्काय ब्रिज या दोन्ही टॉवर्सला जोडतो आणि त्यावरून दिसणारा नजारा म्हणजे स्वप्नवत अनुभव. रात्रीच्या वेळी पेट्रोनास टॉवर्सचा प्रकाश जणू ताऱ्यांशी स्पर्धा करतो.
खाली असलेले सूर्या KLCC mall, aquarium आणि KLCC park या ठिकाणाला आणखी जिवंत करतात. आम्ही त्या झगमगत्या वातावरणात प्रत्येक क्षण एन्जॉय केला आणि अशा प्रकाशमय संध्याकाळी आमच्या मलेशिया प्रवासाचा पहिला दिवस एका सुंदर आठवणीत रूपांतरित झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी सूर्या KLCC मॉलमध्ये आलोय. इथे खरं तर फेस्टिवल वगैरे असल्यानंतर चांगली सजावट असते. आता वरी रांगोळी पाहिली, जरा बरं वाटलं. इथे सगळ्या प्रकारचे ब्रँड आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला काय पाहिजे त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. ह्याच्यावरच आपल्याला पेट्रोनास ट्विन टॉवर आहे, तिथं पण आपल्याला जायचंय. आणि त्याच्या खाली मॉल आहे, मॉलच्या खाली मेट्रो आहे, मॉलला वेगळी स्पेशल मेट्रो आहे. बऱ्याच काय काय इकडं, म्हणजे आपली गैरसोय होणार नाही. मित्रो, अशा प्रकारे आपलं मेट्रोचं स्टेशन आलेलं आहे पसार स्नेनी. ओके, एक नंबर क्वालिटी आहे समोर. आपल्या इकडे जायचं. हां, आता मी जस्टच इथं रेस्टॉरंटमध्ये डिनर केला. फ्राईड राईस मस्त मिळाला, त्याबरोबरच बिर्याणी पण आमच्यात मागवली होती आणि अजून काय होतं, अंडा राईस. हां, 2-3 गोष्टी चांगल्या मिळाल्या आणि एकदम स्वस्तात आमचा कार्यक्रम या ठिकाणी मिटला. आणि आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जास्त गोष्टी कव्हर करता आले नाहीत. आम्ही फक्त सलोमा लिंक ब्रिज, त्याबरोबरच पेट्रोनास ट्विन टॉवर व्हिजिट केलं, बाहेरून काही फोटोग्राफी वगैरे केली, मजा घेतली, मेट्रोना इकडून तिकडून फिरलो. फर्स्ट डे होता, कारण की आमचं कसलाही आराम झालेला नाही. कालची रात्र आमची अशीच गेली होती वाऱ्यावर आणि त्यात अजून 2.5 तास हा देश पुढे असल्यामुळं त्या 2-3 तासाचा जो गॅप आहे तो शरीरानं आमच्या पेलणं म्हणजे डेंजरस काम झालंय, कारण की पाय भयंकर दुखायला लागलेत. तरी पण जास्तीत जास्त गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि शहर पण खूप भारी आहे. तुम्हाला हे शहर कसं वाटलं ते नक्की सांगा. पुण्यापेक्षा तर म्हणजे ह्याच्यापेक्षा पुणे तर नक्कीच चांगलं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.